इतक्या आज मला सांगताना आनंद वाटतो, गडचिरोली सारखा आपला जिल्हा, ज्या जिल्ह्यामध्ये एक उद्योग नव्हता, आता तो स्टील सिटी होतोय. आणि आता गडचिरोली सोबत आम्ही त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आयरन ओर आहे. आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की गडचिरोलीचा उपयोग वसाहतीसारखा करू नका, केवळ इथनं ओर कुठेतरी घेऊन जायचं असं करता करता कामा नये. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी अट टाकली की जे काही उद्योग आहेत, विशेषतः लोह खनिजावर आधारित या उद्योगांकरता गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या चार ठिकाणी आम्ही विशेष सवलती दिलेल्या आहेत की जो या ठिकाणी याच्यावर आधारित उद्योग लावेल त्याला आम्ही विशेष सवलत देणार आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटतोय की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे गुंतवणुकीचे प्रस्ताव आलेले आहेत आणि त्या प्रस्तावांना अंतिम मान्यता आपण देतो आहोत. पुढच्या काळामध्ये देशातलं जे सगळं स्टील आहे ते स्टील निर्माण करण्याचं काम गडचिरोली सहित पूर्व विदर्भ करेल आणि त्यातनं हजारो हजारो आपल्या युवकांच्या हाताला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम मिळेल, मदत मिळेल, हा विश्वास मी आपल्याला देतो. एक अजून महत्वाची गोष्ट पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी मांडली की बोर सारखा प्रकल्प आपल्याकडे आहे आणि त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. आमच्या खासदार साहेबांनी देखील सांगितलं की वाघांचे हल्ले खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. खरं म्हणजे याकरताच आपण फॉरेस्ट कन्झर्वन्सी नावाची एक संकल्पना सुरू केली आणि दोन हजार सतरा अठराला आपण ती संकल्पना सुरू केली आणि त्या कन्झर्वन्सीतलं पहिलं फॉरेस्ट कन्झर्वन्सी गोठणगावला आपण तयार केली आहे आणि ती अतिशय यशस्वी झाली आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या हे जे काही वाघाच्या जाळ्यात शेती करावी लागते त्यातनं त्यांची सुटका देखील आहे आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आहे. आता इतक्या मोठ्या प्रमाणात परदेशी पर्यटक देखील त्या ठिकाणी यायला लागलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारची कन्झर्वन्सी ही जर आपण बोरच्या भागामध्ये तयार केली तर मोठ्या प्रमाणात रोजगारही मिळेल आणि वाघाचा जो त्रास आहे आणि त्यातनं देखील आपल्याला सुटका मिळेल. आम्ही आता वाघाच्या त्रासातनं मुक्ती मिळवण्याकरता त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड अशा प्रकारचा एक प्रकल्प हातामध्ये घेतो आहोत की ज्यातनं वाघाच्या विचरणावर आपल्याला अर्ली वॉर्निंग मिळाली पाहिजे आणि त्यातनं जे काही आज मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट आहे तो आपल्याला दूर करता आला पाहिजे. पण त्यासोबत हेही खरं आहे की गवे रेडे असतील किंवा आपले वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असतील यांच्या माध्यमातून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्याकरता आपण सोलर कुंपणाची देखील एक योजना आणलेली आहे, पण त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन आपल्याला या संदर्भात काही उपाययोजना कराव्या लागतील, त्या निश्चितपणे हाती घेण्याचं काम हे राज्य सरकार पुढच्या काळामध्ये करेल. तशा प्रकारे आम्ही वन विभागाला सूचना देखील दिलेल्या आहेत की ज्या माध्यमातून मागच्या काळामध्ये आपण काही त्यातनं काही गावं कशी आपल्याला आयसोलेट करता येतील, काही त्या ठिकाणी कुंपणं हे गावाला टाकून आपल्याला ते कसे आयसोलेट करता येतील अशा प्रकारचेही काही आपण काही ठिकाणी पायलट केलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये त्याही संदर्भात योग्य अशा प्रकारची कारवाई आपण करू.